अवैध दारू व मटका जुगाराच्या बंदीसाठी हर्षी येथील महिला आक्रमक. आमदार इंद्रनील नाईक व पोफाळी ठाणेदार समोर महिलांनी केली कैफियत. पुसद तालुक्याअंतर्गत येणाऱ्या हर्षी येथील वाढते अवैध धंदे, खास करून अवैध गावठी दारू व जुगारातील प्रकार वरली मटका या अवैध धंद्यामुळे स्थानिक व परिसरातील युवा पिढी व्यसनाधीन होऊन चुकीच्या मार्गाला जात आहे. परंतु यासोबतच त्यांचे आरोग्यही खराब होत आहे. एकीकडे अवैध गावठी दारूमुळे अनेक जणांचे लिव्हर व किडनीचे आजार होऊन अनेक जण मृत्यू पावले आहेत अशी चर्चा असून अवैध मटक्यामुळे अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. या बाबीमुळे येथील सर्व महिला व सुज्ञ गावकरी आक्रमक झाले आहे. त्यांना आमदार इंद्रनील नाईकांना ही बाब बंद करण्याची गळ या भेटीदरम्यान दिली आहे. या प्रसंगी यवतमाळ जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामारकर, बाळासाहेब नाईक, पोफाळीचे ठाणेदार पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व इतर प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मोठ्या संख्येने हजर होते. या घटनेबाबत आमदार इंद्रनील नाईक व पोफाळीचे ठाणेदार काय भूमिका घेतात याकडे आता नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.
बंद करायला त्यांच्याही घरी दारू विकते. तर शिवाजी मस्के पत्रकार हातं, त्यांनी शिकलेले हातं, पण त्यांनी शिकलेले असा फायदा घ्यायचा नाही. काऊन तर आम्ही 100 बाई गेलती त्यांच्या घरात, त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं, आमच्या सरपंचाच्या गच्चीलाही धरलं आणि 100 बाईच्या अंगावर पेट्रोल टाकायली. 100 बाईच्या अंगावर पेट्रोल टाकायल्यावर आम्ही नाही हात घातला, आम्ही पोलिसाची वाट पाहिली. पण पोलिसांनी करायचं तेच केलं, आम्हाला थांबून ठेवलं. पण पोलिसही त्यांच्या खालचे दबलेले हात, म्हणून आम्हाला इतके वेळ थांबा लावलं. आणि 100 बाई दिवसा सुरक्षित नाही तर रातची काय सुरक्षित राहणार आहे? म्हणून आम्ही कदरून आम्ही नाही का 100 बायांना विचार केला की आम्हीच हे स्वतः आमच्या गावातली दारू बंद करा आणि आमच्याच गावातली नाही पूर्ण महाराष्ट्रातली दारू बंद झाली पाहिजे. हे आमचं शिंदेला निवेदन आहे. लाडकी बहीण करून ठेवली, पण लाडकी बहीण दिवसा सुरक्षित नाही. एखादी पत्रकार मस्के पेट्रोल टाकते त्या अंगावर तर रातची काय सुरक्षित राहणार आहे? आमच्या नवऱ्याच्या हाताखालचा मार, दुसऱ्याच्या हाताखालच्या सेवा, आम्ही कोणाकोणाचं सही करायचं आहे? महिलांना किती अत्याचार करायचे हात. एखाद्या दिवशी वाटते असं एंट्रिंग पिऊन मरून जा लेकरा बाळासकट, पण मीनं जिंदगी पाहिली, लेकराला पाहिली नाही म्हणून आम्ही मरत नाही. धन्यवाद. हे आमचं नियोजन आहे.
सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही आंदोलन करायले?
7 वाजल्यापासून आम्ही नाही का 7 वाजल्यापासून दारूसाठी नियोजन करत आहे आम्ही.
आज उपाशी बाया हाता सगळ्या.
उपाशी आहे सगळ्या बाया 7 वाजल्यापासून.
सकाळपासून जेवण नाही, काही नाही. 7 वाजल्यापासून आंदोलन मांडलं आम्ही दारूबंदी करण्यासाठी. दारूबंदी करण्यासाठी गेलो तर तो शिवाजी मस्के पत्रकार दारू विकणारा बायाच्या अंगावर पेट्रोल घेऊन आला टाकायला. काडी लावतो म्हणे, इथं थांबा म्हणे. काय करणार आहो आम्ही? मग हे पोलीस लोकांना जरासं काहीतरी त्याला करायला पाहिजे ना. रिपोर्ट द्यायसाठी चाललो तर इथं थांबा म्हणे, आताच जाऊ नका. आम्ही 4 वाजता आलो, 5 वाजता आलो, इथं येऊन आम्हाला समजूत घातली आणि ठाणेदारानं 4 वाजता या म्हणे तुम्ही.
कोण?
मग आता 4 वाजता महिला जाऊन तिथं रिपोर्ट द्यायचा तर ते पत्रकार म्हणे शिवाजी मस्के पोलीस जरी आले तर इथं काय करतील म्हणे, ते हप्ते खातीत म्हणे, आमच्याकडून हप्ते खाऊन कानकोंडे आहेत म्हणे, ते काय करतील म्हणे पोलीस.
किती दारूचे दुकान हाता अशी या गावात हे अवैध दारूचे?
6 आहेत, 6 7 आहेत, 7 दुकान आहेत.
मटका एक 8.
मटका एक आहे आमच्या इथं, त्या मटक्याने लय भंडावलं.
दारू पियाला पैसे मागतील तर मागतील, मटका लावायला पैसे मागतील. बाई माणसानं काय करायचं? घरात लेकरायला जगवायचं की त्याची बरोबरी करायची? परेशान झालो आम्ही, म्हणून आम्ही आज आंदोलन मांडलं.
सकाळपासूनच गावातील 200 ते 300 महिला आणि 200 ते 300 पुरुष आज आम्ही दारूबंदीचा मोर्चाच आज गावामध्ये काढला होता आणि एका दारू विक्रेता पत्रकार शिवाजी मस्के यांच्या घरी छानबीन करण्यासाठी गेलो असता त्या माणसाचं उद्धट वागणं, मी स्वतः सरपंच महिलांसोबत पुरुषांसोबत होतो, मी घरामध्ये असताना मलासुद्धा धक्काबुक्की त्यांनी केली आणि आमच्या महिला भगिनींनासुद्धा केली. त्यामुळे टाका, आदिवासी काय करते तर, अशा आंधोळे काय करते तर, अशा शेळ्या मेंढ्या माझ्या घरात घुसायल्या, मी वाघ हाव, मी हटकर हाव, असा अर्वाचक शिवीगाळ केली. आमचं सौम्य हे आंदोलन फक्त दारूबंदीचं होतं, उग्र त्या माणसामुळे झालं. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की हर्षी गावातीलच नाही तर महाराष्ट्रातली पूर्ण दारूबंदी व्हायलाच पाहिजे आणि या दारूबंदीवर शासनाने कठोर कारवाई करायला पाहिजेत एवढं आम्हाला वाटते. आम्ही शिवाजी मस्के पत्रकार दारू विक्रेता यांच्या घरी गेलो असता त्यांनी आमच्या महिला भगिनीवर पेट्रोल फेकून फुकून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि जातीवाचक शिवीगाळ केली. एवढं होऊनसुद्धा आम्ही स्टेशनला कळवलं आणि आम्हाला या ठिकाणी थांबायला सांगितलं की आम्ही येऊ, आता येऊ, मग येऊ, असे फुसकट कारणं दिले. आणि या ठिकाणी आल्यानंतरही ठाणेदार साहेबांनी आम्हाला फक्त वचन दिलं की आम्ही असं करू तसं करू, आम्ही त्यांना धडा शिकू, आणि आम्हाला पुन्हा आश्वासन दिलं की आम्हाला इकडे काम आहे तिकडे काम आहे, तुम्ही 4ला या 5ला या. त्यामुळे आम्हाला सर्व गावकऱ्यांचा आमचा संशय होतो की ठाणेदारसुद्धा या गोष्टीमध्ये कुठंतरी हातमिळवणी करतात का, हा सवाल आमचा त्यांना आहे. त्यांनी तर आमची त्या घटनास्थळीच रिपोर्ट घेऊन त्या हरामखोराला इथून न्यायला आणि कोंडून टाकायला पाहिजे होतं, पण आम्हाला 4 वाजता बोलून ही लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी आहे. तरी पण त्यांनी सांगितलं तरी आम्ही हा लढा सोडणार नाही. आम्ही त्या ठिकाणी जाऊनसुद्धा जाब विचारू, त्या ठिकाणी रिपोर्ट लिहू आणि जोपर्यंत हा लढा संपत नाही तोपर्यंत तन मन धनाने सहकार्य करू, एवढं बोलतो आणि थांबतो.
माझं नाव अनिल वामनराव देशमाने, मी हर्षी गावचा रहिवासी.
आज खरंच अशी ऐतिहासिक गोष्ट आज आपल्या गावामध्ये घडून गेली की जगामध्ये ज्या स्त्री शक्तीला आपण मानतो अशी स्त्री शक्ती आज आपल्या गावामध्ये जागृत झाली आणि त्यांनी आपली खरी ताकद दाखवून दिली. खऱ्या अर्थानं तर पुरुषानं ही कामं करायला पाहिजे होती, पण आपल्या गावामध्ये अशी परिस्थिती झाली की 90% जरी म्हणलं तरी पुरुष मंडळी ही व्यसनाधीन झालेली आहे. त्यामुळं महिलांना हा पुढाकार घेऊन हे काम करायची पाळी आली. आपल्या गावामध्ये आठवत असेल काही जणांना की देशी दारूचं दुकान होतं, पण महिलांनी पुढाकार घेऊन ते देशी दारूचं शासनमान्य दुकान बंद केलं या दारूच्या त्रासापायी. पण काही वर्ष लोटल्याच्या नंतर एका गावामध्ये 6-6, 7-7 अवैध दारू विकणारे जी लोकं आहेत ही समाजामध्ये निर्माण व्हायला लागली आणि आपल्या गावामधली जी नवीन पिढी आहे त्याच्यामध्ये 14 ते 18 वर्षाची मुलंसुद्धा आहेत, ही सर्व व्यसनाधीन व्हायला लागलेली आहे आणि ही सगळं शोकांतिक आहे. या स्त्रियांना एक अभिमानास्पद मला असं वाटतं, यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे की यांनी जो प्रोटेस्ट केला ही खरी चळवळ आहे. माझं एक सर्वांना विनंती आहे की यांनी जी चळवळ आज केली ही आयुष्यभर चालली पाहिजे, कारण आपल्या गावामध्ये 80% आदिवासी समाज आहे, 20% समाज इतर आहे. कधी कधी मी मुलांना सांगत असतो की बाबा तुम्ही तुमचं नाही पण तुमच्या पिढीचं पहा. प्रत्येक माणूस 40-50 वर्षाचा झाल्याच्या नंतर आपली जी लहान मुलं असतात ती पिढी जर सुधारली तर तुम्ही सुधाराल, पण अनेकांच्या लक्षात येत नाही. पण ती गोष्ट स्त्रियांच्या लक्षात आली ही व्याख्यानासारखी आहे. माझं स्त्रियांबद्दल आणखीन एकदा त्यांची मला फार आपुलकी आहे आणि मोठेपणा आहे की आपल्या गावामध्ये अशा स्त्रिया ह्या समोर येत आहेत आणि हर्षीपासून अनेक खेड्याच्या अनेक गावाच्या स्त्रियांनी बोध घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण समोर येऊन काहीतरी करू शकतो. आणि या दारूबंदीसाठी या स्त्रियांनी केलेल्या कामाबद्दल आम्हाला सर्वांना कुतूहल आहे, त्यांचा धन्यवाद करतो.